नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बांधवांनो काम करतात. पंचवीस वर्ष म्हणजे आयुष्याची, कुटुंबाची, संसाराची राख रांगोळी बांधवांनो त्यांची झाली. चार पाच दिवसा अगोदर बांधवांनो आमच्या जालना जिल्ह्यातील परतूरच्या एका शाळेमध्ये सोळुंके सरांचं बांधवांनो हृदयविकाराच्या झटक्याने काय झालेलं आहे, ते मृत्युमुखी पडलेले आहे. ते आम्हाला सर्वांना सोडून गेलेले आहे. ही खूप मोठी दुःखद घटना आहे. एका घरचा कर्ता पुरुष ज्यावेळेस बांधवांनो सोडून जातो ना, तर ते घर उद्ध्वस्त होत असतं. सांगायचं म्हणजे सरांचे वडील जवळपास सत्तर वयाचे आहे, आई पासष्ट वयाची आहे, सर पन्नास वर्षाचे होते. आता लेकरं बाळ नेमकेच शिक्षण घेत आहे, मग घर कसं चालायचं? हे दुःख त्यांच्या घरावर कोसळलंय, उद्या तुमच्या आमच्या घरावर कोसळू नये म्हणून आपण एक झालं पाहिजे. मला आवर्जून तुम्हाला सांगायचंय की तुम्ही म्हणता सर आम्ही तुम्ही घर बसल्या काय करणार आहोत. हे दोन अवलिया शिक्षक आहे पहा, हे कांगणे सर आणि हे कराळे सर, यांनी पूर्ण बांधवनो महाराष्ट्र नाही बांधवनो, अक्षरशः म्हणजे पूर्ण देशामध्ये बांधवून सोशल मीडियावरती काय केलेलं आहे म्हणजे काय आवाज उठवलेला आहे. मग तो त्यांनी स्वतःच्या पगारासाठी नाही उठवला, तो विद्यार्थ्यावर झालेल्या अन्यायासाठी. ह्यासारखे लोक जर बांधवनो सोशल मीडियाच्या माध्यमातून जर क्रांती घडवू शकते, मग आपण का गप्प बसलोय? त्यामुळे मला तुम्हाला एक काम सांगायचंय आणि ह्या सरांच्या फोटोकडे बघा एकदा, म्हणजे ईश्वर करो तुमचा आमचा फोटो लागू नये. दुर्दैव आहे बांधवनो हे या प्रशासनाचं की आता सरांना कमीत कमी पंचावन्न साठ हजार पगार असेल, पण वारल्यानंतर त्यातलं काही बांधवांनो बेनिफिट कुटुंबाला भेटत नाही. त्या ठिकाणी काय होतो म्हणजे का पगार स्टॉप होतो आपला. त्यामुळं कान टवकारून ऐका, ही अशी परिस्थिती तुमच्या आमच्या घरात येऊ नये म्हणून बांधवांनो एक झालं पाहिजे. मग त्रुटीचे बांधव असतील, प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, ज्युनियर असेल, आणि तुम्ही ते विसरून जा की सर आमचे मुख्याध्यापक येऊन देत नाही ना आमचे संस्था चालक येऊन देत नाही, आणि मग आता मी कसं येऊ, मला तिकीट भेटन का, रेल्वेने येऊ का कशाने येऊ, कशाने यायचं ते या, परंतु बांधवांनो आंदोलनाला यावं लागेल. परंतु दोन टप्प्यात मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगणार आहे. पहिला टप्पा हा की प्रत्येकाने आपल्या शिक्षक आणि पदवीधर आमदाराच्या आणि पालकमंत्र्याच्या घराला बांधवांनो काय करायचंय की खेटे मारायला सुरुवात करायची आहे, त्यांना सळो की पळो करून सोडा. मग ते सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, ईमेल करून असेल, त्यानंतर फोन करून असेल किंवा मेसेज पाठवून असेल, की त्यांना तुम्ही सांगा की तुम्ही गेले वीस वर्ष झाले फक्त प्रत्येक अधिवेशनामध्ये तुम्ही आमच्यावर एक दोन ओळीचं कागद घेता आणि मानता की शिक्षकावर लय अन्याय झाला, पण प्रत्यक्षात तो अन्याय दूर करण्यासाठी काय ठोस पाऊल तुम्ही केलीत?
आता नाटकं नको, प्रत्यक्ष कृती पाहिजे. उदाहरणार्थ आमचे शिक्षक आमदार विक्रमजी बाप्पा साहेब, काळे साहेब म्हणतो आम्ही त्यांना, त्यांना आम्ही विनंती करणार आहे की बाप्पा आता अधिवेशनात तुम्ही भाषण करूच नका, तुम्ही चला आता एक तारखेपासून आठ तारखेपर्यंत त्या मंत्रालयात तिथंच थांबा आणि अजितदादाच्या हाताला धरून आमच्या त्या चौदा ऑक्टोबरच्या जी आरची अंमलबजावणी करा लावा, निधी द्या. सतीश चव्हाण साहेब परत आता त्यांच्यात गटात आले, त्यांनाही आग्रह आम्ही करणार आहे आणि तुम्हीही करा. तसेच तुमचे अमरावती जिल्हा असेल, कोकणचा, ते तर म्हात्रे सर आहेत चांगल्या पद्धतीने, आणखीनही त्यांना काय म्हणू आपण त्याला पाठपुरावा करायला लावू, ते सतत आपल्या पाठीशी आहेत. त्यानंतर इतर विभागाचे सुद्धा बांधून, म्हणजे मला तर काही आठवत सुद्धा नाही, म्हणजे इतके पराक्रमी लोक आहेत ते. नाही तर आता कसं आहे म्हात्रे सरचं नाव कसं काय आठवलं, आत्ता झालेले आहे ना. विक्रम बाप्पाचं यामुळे आठवलं की गेले अठरा सतरा वर्ष झाले त्यांना, वीस वर्ष झाली सातत्याने ते काय करतात, बरं पंचवीस झाले असतील, पाचवी टर्म होती त्यांची, सहा पंचवीस तीस, हो पंचवीस वीस वर्ष त्यांना झालेली आहे. तर एक म्हणजे खूप जुना व्यक्ती आणि एक खूप म्हणजे नवीन व्यक्ती आहे. तर जुना आहे म्हणून आठवलं आणि एक नवीन व्यक्तीने खूप चांगलं काम केलं म्हणून आठवलं. त्यामुळे आता मला कोणावर टीका करायची नाही, परंतु ह्या शिक्षक आणि पदवीधर आमदाराला आपल्याला जागृत करावं लागणार आहे. तुमच्या तिथं जे पालकमंत्री आहे त्या पालकमंत्र्याला सुद्धा सांगावं लागणार आहे की तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याकडे आमच्या या शिक्षकांचा आग्रह धरा. बांधवांनो, तुम्ही जर मनावर आणलं ना तर तुमच्या विभागातला, तुमच्या जिल्ह्यातला, तुमच्या मतदारसंघातला लोकप्रतिनिधी कोण असावा हे तुम्ही जागृत करू शकता. एवढी मोठी ताकद, तेवढी बुद्धी, तेवढं कौशल्य शिक्षकात असतं. पण आपण काय करतो माहिती का, स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, तो करेल. म्हणजे शिवाजी जन्माला यावा ते दुसऱ्याच्या घरात, आता ते सोडा. त्यामुळे मला परत एकदा तुम्हाला सांगायचं आहे की शिक्षक आणि पदवीधर आमदाराला तुम्हाला जागृत केल्याशिवाय बांधवांनो ही लढाई आपण नुसतं आंदोलनाच्या बळावर आणि नुसतं आपण पाठपुरावा केल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की आपल्याला करू होईल हेच म्हटलं जातं. तर आता शिक्षक आमदार, पदवीधर आमदार, मंत्री महोदय आणि महाराष्ट्रातील हा सगळा जागृत शिक्षक जर एकवटला तर आपला प्रश्न कायमचा मिटेल, हेच मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. जास्त काही नाही. उद्या अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या तारखेला बांधवांनो आम्ही मुंबईला चाललेलो आहे. तीन दिवस आम्ही पाठपुरावा करणार आहे आणि जर तिथं आम्हाला योग्य असं काही वातावरण दिसलं नाही, कुठल्या फाईल तयार नसतील, काही हालचाली झाल्या नसतील, तर नक्कीच बांधवांनो तीन फेब्रुवारीपासून महाएल्गार आंदोलन पुन्हा बांधवांनो सुरू करावं लागणार आहे. आणि त्यावेळेस तुम्हाला कुठलंही सबब की माझी परीक्षा आली प्रॅक्टिकलची, माझी बोर्डाची परीक्षा आली, काम बंद आंदोलन करून बांधवांनो आपल्याला काय करायचंय, मुंबई आझाद मैदान गाठायचंय. आणि ह्यावेळेस काही महिना, दोन महिने, चार महिने नाही बसायचे, आठ दिवसात निकाल लागला पाहिजे. आपण जर म्हणलो की येणाऱ्या दहावीच्या प्रॅक्टिकलवर आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेवर आमचा बहिष्कार. तर बांधवांनो, सरकार शंभर टक्के बांधवांनो माहिती का आपला हक्काचा पगार आपल्याला देणार. अरे ते जर पगारच आपल्याला देत नसेल तर कामं का करायचे, का करायचे कामं? मी तर म्हणतो ज्यांनी ज्यांनी पेपर केले ना तर ते पेपर तपासा, स्वतःच्या पदरात घ्या आणि जा पाण्याच्या टाकीवर बांधवांनो, तिथंच पेपर तपासत बसा. मला जोपर्यंत पगार देत नाही मी काही टाकीच्या खाली येत नाही. हे असे आक्रमक धोरण तुम्ही केल्याशिवाय पगार काही भेटणार नाही. त्यामुळे आधी हात जोडू आणि नाही झालं तर मग शिक्षक ज्याच्या त्याच्या कौशल्याने ज्यांनी त्यांनी काय करायचंय या ठिकाणी गनिमी कावा दाखायचा आहे. एवढं बोलतो. जय शिवराय, भारत माता की जय, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.